मिरजेत सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजीराव शिंदे यांची रामप्रतिकृती येथे भेट. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सत्कार करून प्रभू श्रीराम मूर्ती भेट देऊन सन्मान केला. सह्याद्री देवराईचे संस्थापक सुप्रसिद्ध सिने अभिनेते सयाजीराव शिंदे यांनी आज मिरज क्रीडा संकुल येथील पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या अयोध्येतील श्रीराम मंदिर प्रतिकृतीला भेट दिली. सिने अभिनेते सयाजीराव शिंदे यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची आरती करण्यात आली. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते सिने अभिनेते सयाजीराव शिंदे यांचा सत्कार करून श्रीरामाची मूर्ती देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी युवा सेने नेते सुशांतदादा खाडे, वैभवदादा नलवडे, महापालिका आयुक्त सुनील पवार, उपायुक्त स्मृती पाटील, राहुल रोकडे, संदीप आवटी, बाबासाहेब आळतेकर, अजिंक्य हंबर, जयगोंड कोर यांच्यासह भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अयोध्या नगरीतील मिरजेची भव्य प्रतिकृती पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं भाविक मिरज क्रीडा संकुल येथे भेट देत आहेत. या ठिकाणी मोठ्या उत्साहात सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले असून याचा लाभ घ्यावा असं आवाहन पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केले. Bureau report, SBN Marathi, Miraj.